आज आपण स्वच्छता ही सेवा 2024 म्हणजे 14 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024पर्यंत आपल्याला हे प्रोग्राम घ्यायचे आहेत. स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता या अंतर्गत आपल्याला स्वच्छता ही सेवा दिनांक 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत देशभरात शासनाने दिलेले विविध उपक्रम राबवायचे आहेत. आता ते उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. आपल्याला ते उपक्रम आपल्या शाळेमध्ये घ्यायचे आहेत. शालेय स्वच्छता ही सेवा, शालेय स्तरावर रॅलीचे आयोजन करणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, स्वच्छता श्रमदान करणे, शालेय परिसर पथनाट्य व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे, स्वच्छता प्रतिज्ञा घेणे, स्वच्छतेवर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन करणे, जसे की भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच विविध खेळ स्पर्धा हे उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. आता तारखेवाईज आपण कसे उपक्रम राबवायचे या ठिकाणी आपण पाहूया. आता उद्याची तारीख 18 सप्टेंबर आहे. 18 सप्टेंबर आपण सुरुवात करूया. 18 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता ही सेवा अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ करायचा आहे. त्या दिवशी सफाई मित्रांसाठी लाभार्थी मोहीम राबवणे. त्यानंतर 19 सप्टेंबर 2024 रोजी एक दिवस श्रमदानासाठी या अंतर्गत शाळेचे कार्यालय आणि इमारत यांची स्वच्छता करायची आहे. सार्वजनिक ठिकाण, बाजारपेठ इत्यादीची स्वच्छता करणे. त्यानंतर 20 सप्टेंबर 2024 रोजी कचऱ्याचे व्यवस्थापन शास्त्रयुक्त पद्धतीने करायचे आहेत. नंतर 21 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छतेच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करायचे आहे. नंतर 22 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे एकल म्हणजे सिंगल यूज प्लॅस्टिक न वापरणे बाबत जनजागृती करायची आहे. नंतर 23 सप्टेंबर 2024 रोजी गृहभेटीद्वारे जनजागृती करून एक झाड आईच्या नावे हा वृक्षारोपण संदर्भातील उपक्रम आपल्याला राबवायचा आहे त्या दिवशी म्हणजे 23 सप्टेंबर 2024ला. नंतर 24 सप्टेंबर 2024 रोजी लोकप्रतिनिधी, सर्व शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या उपस्थित ज्योत आयोजित करणे. 25 सप्टेंबर 2024 रोजी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्यासाठी शाळा व महाविद्यालयामध्ये स्पर्धा आयोजित करायची आहे. नंतर 26 सप्टेंबर 2024 रोजी शौचालयाची स्वच्छता अभियान राबवायचं आहे, ते राबवणे. तसेच 27 सप्टेंबर 2024 रोजी शाळा व गाव परिसरातील ऐतिहासिक वारसा स्थळांची साफसफाई करणे.
28 सप्टेंबर 2024 रोजी वैयक्तिक स्तरावर ओला कचऱ्यासाठी कंपोस्ट खत खड्डा, सांडपाणीसाठी शोष खड्डा निर्मिती करायची आहे, म्हणजे 28 सप्टेंबरला. 29 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता भारत मिशन अंतर्गत सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन होईल. 30 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छतासाठी उपयोगात येणाऱ्या वाहनांची साफसफाई करणे आणि 1 ऑक्टोबर 2024 रोजी 1 ऑक्टोबर 2024 रोजी स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे. ही प्रतिज्ञा कोणती घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आणि त्याचं प्रमाणपत्र देखील डाउनलोड कसे करतात हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नंतर आपल्याला सर्वात शेवटी म्हणजे 2 ऑक्टोबर 2024 रोजी महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता दिवस साजरा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला जी शासनानं परिपत्रक पाठवलं आहे ते इंग्रजीत PDF आहे. स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.